लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नगर जिल्ह्यातील राहुरी तालुका वकील संघाचे सदस्य ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव या वकील दाम्पत्यांचे अपहरण करत त्यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली आणि याच हत्येच्या घटनेच्या विरोधात नाशिकमध्ये आज नाशिक बार असोसिएशनच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत महाराष्ट्र शासन वकील संरक्षण कायदा तातडीनं पारित करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. हत्या करणाऱ्या गुन्हेगारांना जलद गतीनं न्यायालयामार्फत जास्तीत जास्त कडक शासन करण्यात यावे, तसेच ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट आणि ॲडव्होकेट्स वेलफेअर ॲक्ट हे दोनही कायदे लवकरात लवकर मंजूर करण्यात यावेत अशी मागणी करण्यात आलेली आहे.
या ठिकाणी नाशिक वकील संघातर्फे आमचे वकील बंधू राजाराम आढाव व त्यांच्या पत्नी मनीषा आढाव यांची राहुरीत त्यांच्या पक्षकारांनी जी निर्घृणपणे हत्या केली त्याच्या निषेधार्थ नाशिक वकील संघातर्फे या ठिकाणी ना आम्ही धरणे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. ह्या घटनेचा निषेध म्हणून नाशिक वकील संघातर्फे तसेच महाराष्ट्रातील सर्व वकील संघटनांनी जाहीर निषेध नोंदवलेला आहे आणि निषेध नोंदवण्याचा एक भाग म्हणून या ठिकाणी आम्ही आज कोर्टाच्या कामापासून अलिप्त राहून या ठिकाणी धरणे आंदोलन दिलेले आहे. आम्ही नुकतेच ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्ट या राज्यात लागू होणार यासाठी माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन दिलेलं आहे. राजस्थान राज्यात जसा ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्ट दोन हजार तेवीसमध्ये लागू झाला त्याचप्रमाणे महाराष्ट्रात देखील या आपल्या विधानसभेत या येत्या आर्थिक अर्थसंकल्पात अधिवेशनात हा ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्ट त्वरित लागू व्हावा यासाठी आता नाशिक महाराष्ट्रातील नाशिक आमचे नाशिक बार असोसिएशन आणि Bar Council of Maharashtra and Goa तीव्र असं आंदोलन छेडणार आहोत आणि हा ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्ट जोपर्यंत लागू होणार नाही तोपर्यंत आमची ही आंदोलनाची भूमिका.
दरम्यान पाच लाखांच्या खंडणीसाठी आरोपींनी वकील दाम्पत्याचे आधी अपहरण केले आणि त्यानंतर त्यांचा खून करून मृतदेह विहिरीत फेकून दिलेला होता. राहुरी तालुक्यातील उंबरे येथील धक्कादायक घटना ही पंचवीस जानेवारी रोजी घडलेली होती. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेनं तातडीनं सूत्रे फिरवून चोवीस तासाच्या आत मुख्य आरोपी आणि त्याच्या तीन साथीदारांना ताब्यात घेतलं. पाच लाखांची खंडणी दिली नाही हे म्हणून हे कृत्य केल्याची कबुली आरोपीनं दिल्याचं पोलिसांना सांगितलेलं आहे. वकील दाम्पत्याच्या या क्रूरपणे हत्येचा नाशिक बार असोसिएशनकडून तीव्र निषेध करण्यात आलेला आहे. आज कामबंद आंदोलन करत नाशिक बार असोसिएशनकडून जाहीर निषेध करण्यात आलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.